लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीत महायुतीचा दारुण पराभव झाल्यानंतर नाशिक जिल्ह्यातील दोन जागांचे मिळून एकूण तीन अहवाल भाजपच्या वतीनं सादर करण्यात आलेले आहेत. त्यावर येत्या शुक्रवारी चौदा तारखेला Mumbai त होणाऱ्या प्रदेश बैठकीत चर्चा होईल. नाशिक आणि दिंडोरी या दोनही लोकसभा मतदारसंघात शिंदे सेना आणि भाजपचा दारुण असा मताधिक्यानं पराभव झालेला आहे. महायुतीतील कोणत्याही घटक पक्षाला उमेदवारी मिळाली असती तरी केंद्रात भाजपची सत्ता यावी यासाठी भाजपच्या वतीनं अधिक गांभीर्यानं प्रचार यंत्रणा देखील राबवण्यात आली. मुळात भाजपच्या वतीनं संघटनात्मक तयारी अत्यंत जोरात होती. बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख, वॉरियर अशा संघटना करून ही यंत्रणा सज्ज करण्यात आलेली होती. मात्र त्यानंतर देखील महायुतीचा पराभव झाला. नाशिकला उद्धव सेनेचे राजाभाऊ वाजे तर दिंडोरीला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे यांचा विजय झाला. नाशिकमधील पराभवाबाबत महानगर अध्यक्ष प्रशांत जाधव हे नाशिक शहरातील तीन विधानसभा मतदारसंघात काय घडले याचा, तर नाशिक लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या देवळाली, सिन्नर आणि इगतपुरी विधानसभा क्षेत्राचा अहवाल भाजप जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांनी सादर केलेला आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील पराभवाचा अहवाल भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष शंकर बाग सादर करणार आहेत. येत्या शुक्रवारी चौदा तारखेला Mumbai मध्ये प्रदेश भाजपची बैठक होणार आहे. यात पराभवाचा आढावा घेण्यात येणार आहे. त्याबरोबरच विधानसभा निवडणुकीच्या तयारीबाबत देखील चर्चा केली जाणार आहे. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात येणार असल्याची चर्चा असून त्यात नाशिकमधील भाजपचे सर्वच आमदार दावेदार आहेत. यात आमदार देवयानी फरांदे, ॲडव्होकेट राहुल ढिकले आणि सीमा हिरे, तर ग्रामीणमधून चांदवडचे आमदार राहुल आहेर यांची दावेदारी आहे. नाशिक शहरात नाशिक मध्यमधून सुमारे पाच हजार मतांची लीड उद्धव सेनेचे राजाभाऊ वाजे यांना मिळाली होती. त्यामुळे फरांदे यांना संधी मिळून डॅमेज कंट्रोल केलं जाऊ शकतं. तर दुसरीकडे दिंडोरीत भाजपचा पराभव झाल्यानं आमदार डॉक्टर राहुल आहेर यांना संधी मिळू शकते अशी चर्चा आहे. Bureau report, Nashik news, Nashik.